श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी कशी करायची याविषयीची माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी करण्यासाठी आपल्याला साहित्यामध्ये लागणार आहे, तर या साहित्यासह आपण पूजा मांडणी आज आपण करणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला एक चौरंग लागेल आणि या चौरंगावर तुम्हाला असा कपडा अंथरून घ्यायचा आहे. शक्य झाल्यास लाल कलरचाच कपडा अंथरून घ्यावा. नंतर चौरंगाची तुम्हाला पूजा करायची आहे आणि सगळ्यात आधी आपल्याला दिव्याची आवश्यकता असते. कोणतीही पूजा मांडणी करण्यापूर्वी आधी दिवा लावायचा असतो. सगळ्यात आधी मी दिवा लावून घेतलेला आहे आणि हा दिवा तेलाचा असल्यामुळे मी देवाच्या समोर पूजा करताना बसल्यानंतर माझ्या उजव्या हातावर मी तेलाचा दिवा ठेवला. तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा असल्यास तुम्हाला तुमच्या डाव्या हातावर म्हणजे या बाजूला तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. दोन्ही दिवे लावायचे असल्यास दोन्ही तुम्ही आवर्जून लावू शकता. तर मी आधी दिवा लावून घेतलेला आहे आणि सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना ही करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या स्थापनेसाठी आपल्याला दोन विड्याचे पानं लागतील आणि नंतर एक सुपारीचा गणपती स्वच्छ धुवून तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचे आणि यानंतर तुम्हाला कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. आता बरेच लोक काय करतात, आपल्याला अशा तांब्याचा हा कळस लागतो आणि या कलशावर तुम्हाला इथे दोरा बांधून घ्यायचा आहे आणि कुंकाचे पाच बोटं तुम्हाला लावायचे आहे. तुम्हाला लाटी बांधायची असल्यास लाटी सुद्धा तुम्ही बांधू शकता. देवीचे कुठलेही कार्य असले तर मी अशी कलशाला लाटी बांधते आणि पाच तुम्हाला टिक्के त्याला लावून घ्यायचे आहे. आता बऱ्याच घरी काय प्रथा आहे की या कळसालाच ते देवी बनवतात, म्हणजेच असं कळसाला मुकुट मुकुट वगैरे लावून त्यानंतर त्या कळसाला ड्रेस घालतात आणि मग त्याचीच देवीची स्थापना इथे समोर असे मध्यभागी अशी करतात. पण माझ्या घरी दिवाळीचा लक्ष्मीचा फोटो असल्यामुळे मी आधी फोटो ठेवते. तर कळशाची स्थापना तुम्हाला आधी करून घ्यायची आहे. तर बऱ्याच घरी काय करतात, कळसासाठी हे विड्याची पाने वापरतात किंवा पाच वेगवेगळ्या झाडांच्या डहाळ्या वापरतात, म्हणजे फांद्या वापरतात. तर मी कधी कळसासाठी ही पाच पाने वापरते तर कधी वेगवेगळ्या झाडांच्या पाच डहाळ्या या वापरते. तुमच्याकडे जीही कोणती पद्धत असल्यास आवर्जून ती पद्धत स्वीकारा. पाच पानं घ्यायची असल्यास पाच पानं घेऊ शकता किंवा पाच डहाळ्या घ्यायच्या असल्यास पाच झाडाच्या डहाळ्या वेगवेगळ्या तुम्ही घेऊ शकता. आता लक्ष्मी देवीचा फोटो तुम्हाला तिथे हळदी कुंकू वाहून व्यवस्थित पूजा वगैरे करून ठेवायचा आहे. लक्ष्मी पूजनाचा माझ्या घरचा हा फोटो असल्यामुळे मी दरवर्षी मार्गशीर्ष गुरुवारी हाच फोटो घेते. त्यानंतर आवर्जून जेव्हा केव्हाही गुरुवारच्या पूजेची मांडणी असते तेव्हा आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे की या लक्ष्मी देवीच्या समोर दोन तुम्हाला तांदळाच्या दोन राशीच्या दोन मूर्त्या तुम्हाला बनवायच्या आहेत. आता मी कशा बनवते त्या बघा. अशा दोन तुम्हाला आकृत्या काढून घ्यायच्या आहेत ज्या लक्ष्मी देवीची प्रतिकृती असतात अशी मान्यता आहे. ते कधी पण एक न काढता दोन काढण्याची पद्धत आहे. त्यावर हळदी कुंकू व्हायचे आहे आणि फुलं व्हायचे आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या देवीची पूजा अर्चा करताना आपल्याला देवीची ओटी सुद्धा याच ठिकाणी भरायची असते. अशी पूजा मांडणी तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि तुमच्या घरी जर का हत्ती असतील तर त्यांची सुद्धा तुम्हाला महालक्ष्मीच्या समोर त्यांना सुद्धा ठेवायचे. माझ्या घरी दोन मोठे मोठे हत्ती आहेत तर मी त्यांना लक्ष्मी देवीच्या मूर्तीसमोर ठेवले असल्यास नक्की ठेवा आणि नसल्यास काही हरकत नाही. श्रीयंत्र असल्यास आवर्जून श्रीयंत्राची सुद्धा पूजा तुम्हाला येथे करायची आहे. आता कळसाला सुद्धा तुम्ही मुकुट लावू शकता. अशा प्रकारे कळसाला सुद्धा तुम्ही ते मुकुट लावून कळसाला ड्रेस घालून तुम्ही तुम्ही एक प्रकारे छान प्रकारे सुशोभित आणि देवी लक्ष्मीचे स्वरूप त्या कळसाला तुम्ही देऊ शकता. तर बऱ्याच घरी लक्ष्मी देवीचा फोटो न ठेवता कळसालाच मध्यभागी ठेवून अशा प्रकारे सुशोभित केला जाते आणि मग पूजा आराधनाही केली जाते. आता या गोष्टी झाल्या. यानंतर तुम्हाला आवर्जून तुमच्याकडे ही पोथी असणे आवश्यक आहे, कारण ही पोथीचे या पोथीमध्ये संपूर्ण व्रतकथा दिलेली आहे आणि या पोथीनंच तुम्हाला व्रत ऐकायचे आहे आणि म्हणायचे सुद्धा आहे, वाचायचे सुद्धा आहे. तर ही पोथी तुम्हाला आवश्यक असते, ती सुद्धा आवर्जून येथे समोर ठेवा आणि या भागी तुम्हाला फळं वगैरे ठेवायचे आहेत आणि त्यानंतर तिथे तुम्हाला धूप अगरबत्ती सुद्धा ही लावायची आहे. ही झाली अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा मांडणी. पूजा मांडणी करण्यासाठी लक्ष्मीचा फोटो नसेल तर तुम्ही कळसालाच असे स्वरूप देऊन तुम्ही तुमच्या घरी लक्ष्मी मातेची स्थापना कळसाच्या स्वरूपामध्ये करू शकता. त्यानंतर तांदळाच्या दोन लक्ष्मी अतिशय आवश्यक असतात आणि त्याचप्रमाणे गणपती बाप्पा श्रीयंत्र असल्यास आवर्जून श्रीयंत्र असे मध्यभागी ठेवा, त्यावर श्रीसूक्ताचे पठण करून कुंकुमार्चन करा, सोबत व्यंकटेश स्तोत्राचे सुद्धा पठण करा. सोबतच तुम्हाला तिथे देवीची ओटी सुद्धा भरायची आहे. एका बाजूला फळं ठेवायची आहे आणि दुसऱ्या बाजूला पोथीही ठेवायची आहे. आवर्जून श्री महालक्ष्मीची व्रतकथा तुम्हाला पूजाविधी वाचायची आहे आणि त्याचप्रमाणे सेवा आराधना पूजा अर्चा करायची आहे. अशा प्रकारे गुरुवारची पूजा मांडणी म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी कशी करावी, त्यासाठी साहित्य काय काय पाहिजे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि कमेंट करा. आणखी काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये नक्की विचारू शकता, मी नक्कीच त्याचे उत्तर देईल. धन्यवाद.